काल म्हणजे आजच्या कार्यक्रमाचं थोडक्यात प्रास्ताविक म्हणजे काल पवार साहेबाचा, आंबट साहेबाचा आणि तपसे साहेबाचा फोन आला की आम्ही गोटेगावमध्ये येणार आहोत आणि जरांगे पाटलाचा फोटो तुमच्या गावासाठी एक भेट म्हणून द्यायचा आहे. तसेच येणाऱ्या 8 जूनला जी नारायणगडावर सभा होणार आहे जरांगे पाटलाची, त्या सभेचं एक निमंत्रण देण्यासाठी तालुका मराठा आरक्षण तालुका समिती आज गोटेगावमध्ये येत आहे. त्यानिमित्ताने एक गोटेगावचा नागरिक या नात्याने मी Madan Borade त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. कारण ही समिती तालुका लेवलला आपल्या जे सव्वाशे गाव आहेत त्यांच्यामध्ये यांचा भूमिका आहे, सारखं ते जात असतात आणि ते आज आपल्या इथं आलेले आहेत. तसेच दुसरा मुद्दा की माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे आरक्षणासाठी लढा दिला आणि आज एक नाही, दोन नाही, तर 1 कोटी 25 लाख, 1 कोटी 25 लाख मराठा बांधवांना हे कुणबी प्रमाणपत्र मिळाले आहे. हे या लढ्याचं यश आहे. त्यामध्ये सर्व समाजानेही त्यांना पाठिंबा दिला आणि त्यांनीही उत्स्फूर्तपणे हा लढा स्वाभिमानाने 350 वर्षानंतर, छत्रपती शिवरायांच्या नंतर, दुसरे छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर स्वाभिमानाने मराठा समाजासाठी लढा हा तेजावर ठेवला आणि त्याला यश मिळत आहे. काही विरोधक म्हणतात की मराठ्यांना आरक्षण मिळत नाही. मला त्यांना एवढं सांगायचं आहे, ते म्हणतात आणि अजून एक म्हणतात की कुणबी मराठा हे कुणबीमध्ये किंवा ओबीसीमध्ये येत नाहीत. मग त्यांना मला एकच सांगायचं आहे की आज 1.25 कोटी मराठा बांधवांना प्रमाणपत्र मिळाले कसे? म्हणजे हे आपलेच होते, आपल्याच हक्काचे होते, परंतु ते दडपण्यात आले होते. त्याला राजकीय नेते जबाबदार आहेत. तर या निमित्ताने माननीय मनोजदादा जरांगे पाटलाच्या निमित्ताने जो न्याय आपल्याला मिळाला आहे, 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्र भूमीवरती जे परकीयांचे अन्याय अत्याचार व्हायचे त्याच्या विरुद्ध शिवरायांनी एक आवाज उठवून हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. त्याप्रमाणे मनोजदादा जरांगे पाटलांनी या मराठा समाजासाठी जो अन्याय होता 75 वर्षानंतर भारत स्वतंत्र झाल्यानंतरचा, तो जो आरक्षणाचा मुद्दा हा पुढे आणला आणि तो गाजवला आणि न्याय मिळवून दिला. आज 125 कोटी प्रमाणपत्र मिळाले आहेत, नंतर ही संख्या वाढणार आहे, वाढतच चाललेली आहे. त्याचं श्रेय मनोजदादा जरांगे पाटलांना मिळतं. तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी या मनोजदादा जरांगे पाटला या राजाला साथ द्या आणि मराठा आरक्षणाला हात द्या, असं मी एक जाहीर आवाहन करतो. आणि येत्या 8 जूनला नारायणगड या ठिकाणी सभेला सर्वच मराठी बांधवांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती करतो. आणि माझ्या विनंतीला मान देऊन आपण सर्व गावकरी या ठिकाणी उपस्थित झालात, कुठलंही साऊंड सिस्टम नसताना फक्त विनंतीला मान देऊन उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांचेही आभार. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपल्या या